नैसर्गिक अनुदान घोटाळ्यातील सहावा आरोपी अकोला येथे अटक, न्यायालयाकडून 7 दिवसाची पोलीस कोठडी मंजूर. जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील नैसर्गिक आपत्ती अनुदान प्रकरणातील आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात आणखीन एक आरोपीला आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार सहावा आरोपी रामेश्वर गणेश बारहाते, राहणार शेवगा, तालुका अंबड याला अकोला शहरातून पकडण्यात आलं असून न्यायालयाने त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी झालेल्या अतिवृष्टी आणि आपत्तीमध्ये बाधित शेतकऱ्यांसाठी शासनानं अनुदान जाहीर केलं. ग्रामस्तरीय अधिकारी आणि तहसील कार्यालयामार्फत तयार झालेल्या सूचीवर आधार देऊन महाडीबीटी पोर्टलवर पीडित शेतकऱ्यांची माहिती अपलोड केली जात होती. मात्र या प्रक्रियेमध्ये बोगस नावे समाविष्ट करून शासनाच्या अनुदानाची रक्कम गैरप्रकाराने काढण्यात आलेल्या तक्रारीवरून जिल्हाधिकारी यांनी चौकशी समिती नेमली होती. या चौकशीमध्ये 240 गावांमध्ये तब्बल 24 कोटी 90 लाख 77,811 रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचं स्पष्ट झाल्यानंतर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला. या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा करते. यापूर्वी या प्रकरणातील पाच आरोपींना अटक करण्यात आली होती. उर्वरित आरोपींचा शोध सुरू असताना तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे रामेश्वर बारहाते अकोला शहरात राहत असल्याचं पोलिसांनी समजले. त्यानुसार आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने अकोला गाठून स्थानिक पोलिसांच्या मदतीने त्याला ताब्यात घेतलं. न्यायालयाने सुनावणी दरम्यान 7 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, प्रभारी उपअधीक्षक सिद्धार्थ माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे आणि त्यांच्या पथकानं कारवाई केली. पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखा करत आहे.